येत्या 28 मार्चला होळी हा सर्वात आनंदाचा सण जवळच येत आहे. त्या दुसऱ्या दिवशी आपापसातील मतभेद दूर करून आनंद व्यक्त करण्याचा सण म्हणजेच धुलिवंदन उत्सव येत आहे. या दिवशी सर्वत्र मोठ्या आनंदाचे वातावरण दिसून येते. मात्र सलग दुसऱ्या वर्षी सुद्धा सर्वत्र कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने या सणावर परिणाम दिसून पडणार आहे. आनंद, मस्ती, धावपळ या सर्वच गोष्टी या दिवशी सार्वजनिक ठिकाणी करणे शासनाने मनाई केली आहे. घरीच होळी धुलिवंदन करावे, सार्वजनिक ठिकाणी होळी साजरी करू नये. मित्र नातेवाईकांना सोशल मीडियावरूनच शुभेच्छा देण्यात याव्या, गर्दी करणे टाळा असे आवाहन amravati पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या सर्व पोलीस स्टेशन वतीने नागरिकांना करण्यात आले आहे. कोरोनामुळे प्रत्येक धर्माच्या सण उत्सवावर परिणाम झालेला दिसून येत आहे. शासनाच्या नियमाचे प्रत्येक धर्मातील पालन नागरिकांनी केले असून कोरोनाला हरविण्यासाठी शासनाच्या नियमाला होकार देणेही गरजेचे आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.